या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven.
जीवन समृद्ध करण्यासाठी वाचन संस्कार ही काळाची गरज. विशाल गरड. समाज संस्कारित होण्यासाठी महापुरुषांचे विचार आचरणात आणणे काळाची गरज आहे. पालकांनी या पाल्यांना मोबाईल देण्याऐवजी महापुरुषांचे इतिहास व विचार समजावून सांगावे. महापुरुषांचे विचारच समाजाला तारतात, असे बार्शीचे विशाल गरड यांनी प्रतिपादन केले. नीलमनगर येथील नेताजी सुभाषचंद्र बोस कन्नड भाषा व कन्नड संस्कृती संवर्धक कुंभार समाज शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने तपोरत्न योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या सातव्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित तपोरत्न बौद्धिक व्याख्यानमालेप्रसंगी गरड बोलत होते. नाते, संस्कार आणि समाज हा त्यांच्या व्याख्यानाचा विषय होता. गरड म्हणाले, पूर्वी नावात सुद्धा संस्कार होते. आज दुर्दैवाने आपण काहीही संबंध नसताना नावं ठेवतो. शिवाजी, संभाजी, मल्हार, अहिल्या, तुळजाई, ज्योतिबा, विठ्ठल, पांडुरंग हे संस्काराचे नाव आज आपण विसरून जात आहोत. विविधतेतून एकता हा संस्कार समाजातून मिळत असतो. त्रिकालबाधित माता ही जगात सर्वश्रेष्ठ आहे. संस्कारात्मक जीवन जगणे ही काळाची गरज आहे. समाज एकमेकांच्या सहकार्यातून व संस्कारातून घडत असते. सध्या घरात व समाजात संस्काराची गरज आहे. मोबाईल रक्षक नसून भक्षक आहे. विज्ञानाला अध्यात्माची जोड द्यावीच लागते. आपले जीवन समृद्ध करण्यासाठी वाचन संस्कार ही काळाची गरज आहे, म्हणून आजच्या तरुणांनी वाचनाचे वेड लावून घेण्याचे आवाहन केले. पाश्चिमात्य संस्कृतीचा वाईट परिणाम तरुणावर होत आहे. तरुणांनो, वेळीच सावध रहा. आई वडिलांचे संस्कार जन्मभर पुरवणारी आहे. आजी आजोबा तर चालते बोलते विद्यापीठ आहेत. कौटुंबिक नाते हीच शेवटपर्यंत साथ देत असते. नात्यामुळे एकत्र जगण्याची प्रेरणा मिळते. मनुष्य हा सामाजिक प्राणी आहे. समाजातील नात्यामुळे समाज सोडून बाहेर जाता येत नसते. समाजशील वृत्तीमुळे सामाजिक आणि कौटुंबिक नातेसंबंध निर्माण करता येते. मनाच्या ओढामुळे नातेसंबंध जपता येते. प्रेम हे नातेसंबंधांचा मूलभूत आधार आहे. सर्वच नाती जीवन सुंदर बनवतात. नाती आपलं जीवन समृद्ध करतात. नाती ही आपली दुरा दुसरा प्राणवायू आहे. कौटुंबिक नाते, मैत्रीचे नाते, गुरुशिष्याचे नाते हे अनेक धाग्यांनी बनलेल्या वस्त्रासारखे असते. तत्पूर्वी तपोरत्न योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या प्रतिमेचे पूजन वक्ते विशाल गरड, संस्था अध्यक्ष अण्णाराव कुंभार, संस्थेचे खदिन खजिनदार ललिता कुंभार, बोराळचे संजीव कुमार कवचाळे, जयश्री कवचाळे, मुख्याध्यापक रवींद्र वाघमारे, राजकुमार धनवे, प्राध्यापक भीमाशंकर बिराजदार, पंडित कवचाळे, राजकुमार कोळी, महादेव बिराजदार आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सूत्रसंचालन विश्वराध्य मठपती तर शीतल पाटील यांनी आभार मानले.
लेकराबाळांचं, त्यांच्या भविष्याचं, त्यांच्या करिअरचं. म्हणून इतका सुंदर विषय मी निवडला आणि आपल्या आयोजकांनी सुद्धा तो सुंदर विषयाला मला परवानगी दिली. तर नातं संस्कार आणि समाजाचं संस्कार या विषयावर बोलत असताना मला आवर्जून म्हणावं असं वाटतं की संस्कार हा शब्द तुम्ही जर नीट बघितला तर किती आहे वा? साडेतीन अक्षरांचा संच आहे तो. किती? साडेतीन अक्षरांचा शब्द आहे संस्कार. आणि पुस्तक हा शब्द किती अक्षरांचा आहे? साडेतीन अक्षरांचा आहे. मी साडेतीन साडेतीन का म्हणतो? कारण आपली सगळी शक्तीपीठ या महाराष्ट्रात आहेत. किती आहे? व्हेरी गुड. माता भगिनी सांगा मोठ्यानं. व्हेरी गुड. साडेतीनच आहेत. आणि त्यांची शक्ती किती अपरंपरा आहे माहित आहे ना? ए आई तुळजा भवानी जर नाव नुसतं काढलं तरी आमच्यात भक्तिरस संचारतो, एवढी कुलस्वामिनी आई तुळजा भवानी आहे आमची. मग रेणुका माता म्हणा, महालक्ष्मी म्हणा आणि सप्तशृंगी म्हणा, माहूरगडची रेणुका, यांना साडेतीन शक्तीपीठ. म्हणजे हे जे संस्कार शब्द आहे, हे जे पुस्तक शब्द आहे, या साडेतीन अक्षरांच्या या शब्दामध्ये साडेतीन शक्तिपीठांचं सामर्थ्य आहे. साडेतीन शक्तिपीठांचं सामर्थ्य. आणि जर हे सामर्थ्य संस्कारात नसलं असतं तर आज एवढा मोठा कार्यक्रम या ठिकाणी उभा उभाच राहिला नसता. कारण तपोरत्न योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांना गुरुस्थानी मानून आदरणीय कुंभार सर आणि त्यांचे सर्व हे जे शिष्य आहेत त्यांनी आपल्या गुरुचं हे मागणं आणि गुरुचा हा संदेश आणि गुरुची जी सेवा या माध्यमातून. आता नातं काय काय हळूहळू उलगडत सांगतो. आता माझे सगळे विद्यार्थी बंधू मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. ऐ शाळेतले किती जण आहेत तर हात वर करा. ऐ लई जण शाळेतली जायची, खाली हात करा. मग आता तुमच्यासाठी एक गोष्ट सांगतो, सांगू का? नाही, आवाज इकडे नाही, कुंभारी रोडला सुद्धा गेला नाही. आवाज कुठे गेला पाहिजे माहित आहे का? सात रस्त्यापर्यंत गेला पाहिजे. आणि त्यांना सुद्धा कळलं पाहिजे, अरे इथं काय चालू आहे बाबा. ए सांगू का नको गोष्ट? Thank you thank you. धडका त्याली माणसं तिकडे लईच पावर राहिला का तुमच्यात? शेवटी तुम्ही कोणत्या शाळेचे विद्यार्थी आहात? नेताजी सुभाषचंद्र बोस. हा पाया खऱ्या अर्थाने या भारतामध्ये स्वतंत्र भारताच्या आधी कुणी मांडला, कुणी पेरला, कुणी उभारला असेल तर ते फक्त नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी, लक्षात असू द्या. आणि आज त्यांचं नाव ज्या शाळेला आहे त्या शाळेचे तुम्ही सगळे विद्यार्थी, आणि खरं सांगू का, त्या नावेला साजेस तुमचं वर्तन आणि तुमचा उत्साह आहे, त्यामुळे तुमच्या मनापासून आभार.
आणि आता गोष्ट अशी आहे, एक जिल्हा परिषदेची शाळा असते, गाव असते. आता छोटंसं खेडेगाव होतं, जिल्हा परिषदेची शाळा असते. जिल्हा परिषदेच्या शाळेला एकदा काय होतंय, इन्स्पेक्शन येतंय. इन्स्पेक्शन म्हणजे काय, तर एक साहेब असतोय मोठा, आणि ते साहेब येऊन काय करणार, तपासणी करणार. आता ज्यावेळेस तिकडून ते संदेश येतो इकडं हेडमास्टरला की कुणीतरी मोठा साहेब आहे, ते आता आपल्याला तपासणी करायला यायला लागलाय, मुख्याध्यापक घाबरतात की काय म्हणले, कसं काय साहेब कसं काय येणार, आपलं तर काय कमीच आहे सगळी लोकसंख्या, इकडून तिकडून दाखला आणल्या तर म्हणले आता अवघड आहे आपलं तर, म्हणले जर त्यांना तपासायला चालू केलं तर आपल्याला जेलला जावं लागेल. त्याच्यावर.
G two K mobile and electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे सत्तर फूट रोड येथील G two K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध, सोबतच बावीस महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त जी टू के मोबाईल. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त शून्य टक्के व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर सत्तर टक्के पर्यंत डिस्काउंट आणि बारा महिने कॅशबॅक अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता जी टू के मोबाईल, सत्तर फूट रोड, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर नव्याण्णव साठ चौतीस एकाहत्तर तेवीस किंवा एट वन. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.